तब्बल बारा वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर सोपानराव नादरे यांना न्यायालयाचा दिलासा. हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेच्या सचिवपदी कायम करण्याचे न्यायालयाचे आदेश. न्यायालयाप्रती विश्वासार्हता असल्याचं नादरे यांचं प्रतिपादन. बनावट कागदपत्रे तयार करून सचिवपदावरून केले होते दूर, सोपानराव नादरे यांनी केला खळबळजनक खुलासा. एकावेळी सोपानराव नादरे यांच्या तालमीत वाढलेले कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनीच गुरु असलेले सोपानराव नादरे यांना सन दोन हजार बारामध्ये संस्थेच्या सदस्य व सचिव पदावरून दूर केले होते. त्यामुळे सोपानराव नादरे यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. तब्बल बारा वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर सोपानराव नादरे यांना न्यायालयाने सचिवपदी कायम ठेवण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती सोपानराव नादरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. पुढे बोलताना ते म्हणाले की या लढाईला पाठबळ देण्याचे काम विद्यमान आमदार राजू नवघरे व ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांनी केले आहे. त्यामुळे मला आता नवसंजीवनी मिळाली असल्याचेही ते बोलताना म्हणाले. राजकारण करण्याचं माझं वय नाही, तरीसुद्धा मला जनतेने स्वीकारलं तर मी राजकारण करायला तयार आहे. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचे घोटाळे कोणी काढत असेल तर त्याला समर्थन देण्यासाठी मी तयार असल्याचेही त्यांनी उद्गार काढले. त्यानंतर खोटे मंत्री करायला पाहिजे असेही त्यांनी यावेळी टोला लगावला. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली, वसमत.
तुम्हाला एकाच मुद्द्यावर सांगतो, आमचं रिट पिटिशन होतं हायकोर्टात. अगोदर आम्ही इथून गेलो होतो एसी शिकून, यांनी मला सचिव पदावरून काढलं. त्यांनी सगळ्या प्रोसेसने आम्हीच होतो. चॅरिटी कमिशनरकडे, एसीसी कडे माझाच नंबर, मीच होतो सचिव, जॉईंट सीसी कडे मीच होतो. त्यांनी त्याच्याविरुद्ध अपील केलं हायकोर्टात आणि हायकोर्टात त्यांनी मागणी केली की हे सचिवपद नियमानं नाही. पण हायकोर्टाने ते मान्य केलं, मागची निर्णय होती ती कबूल केली. त्याच्यावर मी सचिव कायम राहिलेलो. मला आता कार्य करण्याचा अधिकार पोहोचलेला आहे तिथं. फक्त हायकोर्टाने त्यांना सहा आठवड्याची स्टे दिलेला आहे सुप्रीम.
एकंदरीत किती वर्षाचा संघर्ष चालला साहेब? किती वर्षाचा संघर्ष चालला आहे?
संघर्ष हुतात्मा बहिर्जीचा चौदा वर्ष.
चौदा वर्ष.
हा, बाकी संघर्ष थोडे थोडे सुरू होते.
बर.
कंप्लीट मला तारीख सांगतो तुम्हाला, दोन आठ बारा पासून संघर्ष सुरू होता. दोन संस्थेचा, हुतात्मा बहिर्जीचा.
संस्थेचा
दोन हजार बारा पासल्या संघर्षामध्ये तुम्हाला कोणाकोणाचं महत्वाचं सहकार्य लाभलं?
मला एक तर माझा स्वतःचा कॉन्फिडन्स होता म्हणून मी केलं. आणि मग हळूहळू हे मग राजूभाई आले, शिवाजीराव आले, शिवाजीराव एकदा दोनदा बोलले कारखान्याचे, आणि साहेब मला हुतात्मा पाहिजे, मी माझं लिहिणार आहे. आणि या सगळ्याच जुन्या कार्यक्रम गाडगीर साहेबांचा होता, सगळ्यांना सगळ्या केलं माझ्यासोबत होतं.
बोल- बोलता बोलता विषय राहिला साहेब, त्या संस्थेमध्ये जे काही उणीवा आहेत, अ, उणीवा काय भासतात तुम्हाला आणि तुम्ही सचिव आता पदावर आल्याच्या नंतर तुम्ही काय याच्यामध्ये अ, दुरुस्ती करणार आहे?
उनिवाचा उनिवा संस्थेमध्ये शंभर टक्के बोगस काम आहे. पहिला माझी ड्युटी तिथं ते काम थांबवले. मी आल्यानंतर जे काय घटनेप्रमाणे असेल, जे काय असेल त्याप्रमाणेच आपलं काम कारवाई चालू राहील. घटनेच्या बाहेर मी कोणालाही सहन करणार नाही. अध्यक्ष येवो का संचालक असो की माझा भाऊ येऊ की माझा नातू येऊ, कायद्यात बसेल ते बसेल.
शेवटचा शेवटचा प्रश्न असा आहे की बोगस आणि बनावट कागदपत्र त्यांनी तयार केली, बरोबर आहे?
हो,
तुमची जी मागणी आहे, समजा केवळ तुम्ही आता सचिव म्हणून समाधान आहे त्याच्यावर, परंतु आता जी अ, कारवाई होणे त्याच्यावर आहे, तर ती मागणी लावून धरणार आहात की याच्यावर समाधान राहणार?
ऑलरेडी पेंडिंग आहेत हायकोर्टात बी दोन मॅटर पेंडिंग आहेत आणि एन सी कडे पेंडिंग आहेत.
हां,
ते मॅटर ह्यासाठी येतं की संस्थेच्या कार्यकारिणीच्या इलेक्शनसाठी.
अच्छा, काय कारवाई होणे अपेक्षित आहे तुम्हाला?
कारवाई माझा कॉन्फिडन्स, माझा याचं जे सांगते की शंभर टक्के हे सगळं रद्द होणार आणि चारशे चौतीस वर आम्ही येऊन बसणार सभासद. ते जुने पुनर्जीवंत होतील, जे यांनी मृत म्हणून घोषित केले ना ते जिवंत होतील.
हं. फौजदारी गुन्हे दाखल होतील असं वाटतं का तुम्हाला कोणावर?
ते ते मी नाही बोलू शकत.
हं.
अ, साहेब, तुम्ही आता पदावर कधी जाणार, कधी रुजू होणार?
ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जे काय निघाली, जर माझ्या स्टे कंटिन्यू नाही झाला तर मी ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात गेलो. स्टे कंटिन्यू झाला तर सुप्रीम कोर्टाच्या आदेशावर.